नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज होता गणपतीचा पाचवा दिवस आणि आमच्याकडे पाच दिवसाचे ओशे पूजन केले जाते. ओशे म्हणजे काय, तर हळदीच्या पानावर चिरमुरे किंवा पातोळे किंवा कोणी वडे करतात आणि हळ हळदी कुंकू लावतात पानाला हळदीच्या, आणि खोबरं, चिरमुरे आणि ह पान सुपारी वगैरे सगळं ठेवून पाया पडले जातं, पूजा केली जाते हळदीच्या पानाची. आणि ते प्रत्येकाला म्हणजे आपल्यापेक्षा वयाने जे मोठे आहेत त्यांच्या हातात देऊन त्यांचा नमस् त्यांना नमस्कार वगैरे केला जातो. आणि प्रत्येक गल्लीत जितके गणपती आहेत त्या गणपतीच्या समोर समोरसुद्धा दर्शन पण होतं आणि ओवसे वाटणं वाटल्यास वाटायलासुद्धा जातात सगळे. तर तोच हा व्हिडिओ असणार आहे. प्लीज व्हिडिओला बघून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला व्हिडिओ पहिला बघून घ्या.
इकडे इकडे आहे.
हरोनी बुद्धी आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख वघे देशांतरा पाठवी.
हे नाही ते.
हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता भाऊ तोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माझे चित्र वज्रे दुरे दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्तविरे मनोरथपुरे देखोनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे.
ॐ पूर्णमिदं पूर्णमदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय गुरुमेवावशिष्यते. ॐ शांतिः शांतिः शांतिः. गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
लावली ती या पुढ्यात.
कर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव. विघ्न विनाशक मंगल व्रत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी. गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या
शेतात
मेरा मन रमता जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय देव.
बदला पडले बरे पोरा तिथे.
आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन लढायला निघाले आहे.
यायला रे यायला होतं.
पण शक्ती रात्रीच्या पहिल्या प्रहरात सकाळच्या सुमारास कड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संती.
काय
पावसानं.
आता अंतरी जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा.
वासनी कशी ठेवून चालले ते.
आहे.
आरती ओ वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
चल तुझ्या तुझा उद्गार ठेवून घे तुझ्या नवऱ्याचा रुमाला घालून. तुझा रुमाल घालून तू ते ठेवून देवाकडे पाय पडून घे नवऱ्याचा.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
हा रे.
जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न भुलवे पाही.
काय ते पाण्या पाठवल्या एक एक ठेवू का दो दोन?
साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी.
मरतून ठेवा.
सागर मंथन पै.
नाही, इथं निजून उठून अजून येणार पाहुणे.
येऊन पाहुणे.
तिला पाप वाट बघून मोकळं होते.
असलं हे पूजा करून जातील का नाही?
असला करून जातो लगेच
ह्यांचे मग कायम दोन दोन गणपती.
पुढे आहे तो
मागचा तो आत्ताचा आणि इकडचा
समोर आहे तो
गेल्या वर्षीचा ना.
काय नाही मशाल बघते.
झोपून येलो बा हाय.
त्याकडे नाही दे. आई.
ते उसत असे की नाही.
लवकर करलो बघा.
त्याच्यात आहे.
पेशंटच मग अर्धा अर्धा का सगळा दीपावली बी.
इथलं हे आमच्या त्या भाचीचा पोरगा एक मरला की ऍक्सिडेंट परवा.
परवा.
आणि.
अहो, इथे आहे बघा.
नारळाची आंब्याची झाडं. फोटो मार प्रिया.